त्याप्रमाणे या हप्त्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर नाफेडचे रेट कमी स्वरूपात निघाले आहे, ज्यामुळे आज शेतकऱ्याचा कांदा हा कमी रेटमध्ये विकला जात आहे. नंतर अजून एक शेतकऱ्यांवरती एक मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे, जे येत्या काळामध्ये कर्नाटकचा कांदा हा मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये उतरेल. या पाठीमागच्या एक हप्त्यापासून कर्नाटकचा कांदा हा मार्केटमध्ये उतरायला, बँगलोरसारख्या मार्केटमध्ये उतरायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या 15 दिवसामध्ये तो कांदा मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये उतरेल. जर कर्नाटकचा कांदा जर पाऊस झाला नाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी, तर तो कांदा जर मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आला तर आपण जर बघू शकता की त्या कांद्यामुळे आपलं नॉर्थ ईस्ट, साऊथ हे पूर्णपणे दाबलं जाईल आणि जो आपला नाशिकचा कांदा किंवा महाराष्ट्राचा कांदा हा याचं डिमांड दिवसेंदिवस घटत जाईल. जो कांदा आज आपण टक्केवारी जर बघितलं 156 टक्केवारीमध्ये आपला कांदा उत्पादित येते, मागच्या तुलनेमध्ये या 35 ते 40% कांदा जास्त उत्पादन झालं आहे. पण आता जर कर्नाटकचा कांदा त्याच प्रमाणात जर उगवला गेला या त्याच प्रमाणात जर मार्केटमध्ये आला तर आपल्या कांद्याला निशुल्क म्हणजे कोणत्याही प्रकारचं शुल्क न मिळता तो कांदा मार्केटमध्ये आपल्याला उतरवायला लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप सारे नुकसान हे आपल्याला इथे दिसून येत आहे. सरकारने यावरती माझ्या मते जर सरकारने जर यावरती योग्य निर्णय घेतला आणि कुठंतरी एक्सपोर्टला जर काहीतरी प्रमाणात जर सरकारने जर कुठंतरी अनुदान दिलं तर हा जो एक्सपोर्टर आहे, एक्सपोर्टर कांदा एक्सपोर्ट करतील आणि त्यातून शेतकऱ्यांना दोन पैसे भेटतील.
कांद्याला जे बाजार भेटत आहे ते उत्पादन खर्चसुद्धा निघणं अवघड झालं आहे. खरं तर कांदा आपल्याकडून जास्तीत जास्त कसा निर्यात होईल यासाठी निर्यातील अनुदान देणं तितकीच काळाची गरज आहे. कारण ज्यावेळेस बाहेरच्या देशांमध्ये मागणी असती त्यावेळेस केंद्र सरकार निर्यात बंदी करतं आणि ज्यावेळेस एक्सपोर्ट चालू असतं त्यावेळेस बाहेरच्या देशांमध्ये कांद्याची गरज नसती. म्हणून आपल्याकडून जास्तीत जास्त कसा कांदा निर्यात होईल, शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षा अधिक कसा पैसा मिळेल यासाठी केंद्र सरकारने निर्यातीसाठी अनुदान देणं तितकंच काळाची गरज आहे. दुसऱ्या बाजूला केंद्र सरकार शेतकऱ्यांना पैसे मिळेल असं एक कांगावा करतं, त्यासाठी नाफेड NCCF बाजारमध्ये उतरवतं, पण प्रत्यक्षात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची खरेदी होत नाही. कारण जर खरेदी केली तर यांना भ्रष्टाचार करता येत नाही. म्हणून कुठंतरी एखाद्या अशा कंपन्या, सहकारी सोसायटी असतील, प्रोड्युसर कंपन्या असतील, यांना काम द्यायचं. आणि आता सध्या ते नाफेडचं बाजार कमी आहे यासाठी सुद्धा मोठी बोंबाबोंब केली जाते, कारण त्याचे भाव वाढून यायला पाहिजे. म्हणजेच यांनी अगोदरच घेतलेला जो कांदा आहे तो फक्त सरकारला फॉरवर्ड करायचा आहे.